नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या एकतीस तारखेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिवस म्हणजे स्वामींचा आवडता दिवस. स्वामी भक्तांसाठी आणि सेवेकऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त कोणी एकवीस दिवसांची सेवा करतं तर कोणी अकरा दिवसांची सेवा करत असते. जसा वेळ मिळेल, ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे स्वामी भक्त हे ही सेवा करत असतात. जी काही तुम्ही सेवा करत असाल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर स्वामी भक्त तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या नक्की पूर्ण करत असतात. तर या प्रकट दिनानिमित्त स्वामी भक्त हे स्वामींची वेगवेगळ्या प्रकारची सेवा करत असतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचप्रमाणे घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, त्रास आहे तो कमी व्हावा यासाठी स्वामी भक्त मनोभावी स्वामींची सेवा करत असतात. आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी स्वामी भक्त वेगवेगळे उपाय करत असतात. कोणी श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकवीस दिवस तारक मंत्र म्हणत असतो तर कोणी श्री स्वामी समर्थ महाराजांचा अखंड श्री स्वामी समर्थ नामजप करत असतात. स्तोत्र पठण त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ सारामृत पठण केले जाते. प्रत्येक जण हा आपल्या इच्छेप्रमाणे आवडीप्रमाणे ही सेवा करत असतो. बघा, या प्रकट दिना दिवशी प्रत्येक घराघरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये आणि मंदिरामध्ये स्वामी समर्थांची विशेष सेवा केली जाते. त्याचप्रमाणे स्वामी समर्थांना विशेष नैवेद्य देखील दाखवला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी मंत्रजप, स्तोत्र वाचन आणि पारायण केले जाते. तर या प्रकट दिना दिवशी जर तुम्ही संध्याकाळी हा मंत्र जप केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या कमी होऊन जीवनात भरभराट वाढेल. तर हा मंत्र जप कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी म्हणजे संध्याकाळी हा मंत्र जप करायचा आहे. तर संध्याकाळी तुम्हाला हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवासमोर बसून दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या फोटोजवळ बसून तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हात जोडून श्री स्वामी समर्थांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरातील ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी कमी होऊन घरामध्ये भरभराट यावी यासाठी देवाकडे श्रद्धेने आणि मनापासून प्रार्थना करायची आहे.
त्याचप्रमाणे आपल्या घरातील दरिद्रता कमी व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी यावे, घरातील आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून श्री स्वामी समर्थांचा हा मंत्र जप करायचा आहे. तर हा मंत्र जप असा आहे की ओम अजानुबाहवे नमः, ओम अजानुबाहवे नमः. तर एकवीस वेळा तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक माळ जप सुद्धा हा मंत्र जप करू शकता. परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींवर विश्वास ठेवून हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप करताना कोणतीही घाई करायची नाही. प्रसन्न मनाने आणि हळूवारपणे हा मंत्र जप करायचा आहे. तुम्ही जर हा मंत्र जप पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींवर विश्वास ठेवून हा मंत्र जप केला तर तुमच्या ज्या आयुष्यातील अडचणी आहेत, ज्या आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे जीवनामध्ये भरभराट होईल. अतिशय सोपा मंत्र आहे, तो तुम्ही नक्की करू शकता.
तुम्हीही स्वामी भक्त असाल तर हा मंत्र जप करायला विसरू नका. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.